नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे vadasambar. त्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आता आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर या तेलामध्ये आपण जिरी आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. आपण आता मोहरी टाकलेली आहे, ही थोडीशी जिरी घातलेली आहे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. त्यानंतर आपण आता कांदा टाकतोय तेलामध्ये. कांदा छान परतून घ्यायचा आहे, वरून थोडंसं मीठही घालतोय आपण, म्हणजे कांदा छान परतला जाईल. त्यानंतर आपण ह्यात टोमॅटो घातलेले आहेत, थोडीशी हळद टाकली आहे आणि आपण ॲड करतोय त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, सांबर मसाला आणि थोडासा गरम मसाला. तुम्ही हवे ते मसाले ॲड करू शकता. त्यानंतर आता आपण इथे डाळ कढईमध्ये टाकतोय. ही तूर आणि मुगाची मिक्स डाळ आहे, आपण जी आधीच कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. आपण थोडंसं पाणी घालून सांबर आणि ह्याच्यामध्ये थोडेसे बटाटे आपण स्मॅश करून टाकतोय, जेणेकरून सांबराला एक थिकनेस येईल. वरून थोडीशी कोथिंबीर आपण गार्निशिंगसाठी टाकली आहे. आता बटाटे वडे बनवण्यासाठी आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण स्मॅश करून घेणार आहोत. आपण मिक्सरमध्ये कांदा, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतली आहे आणि सोबतच आपण मिरची आणि जिरे हे पण मिक्स बारीक वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ह्या स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये हे सगळं वाटण मिक्स करणार आहोत. सो त्यासाठी आपण कढईमध्ये परत एकदा तेल घालून त्यात जी मोहरी टाकली आणि सोबत आपण जे मिक्सरमध्ये मिरची आणि जिरे बारीक केले होते ते घातले. त्यानंतर हे आलं लसूणची पेस्ट आहे ती आपण कढईमध्ये टाकली आहे परतण्यासाठी आणि थोडीशी हळद पण टाकतोय आपण, सोबत थोडंसं मीठ. हे छान परतून झालं की आपण त्यात आता बटाटे घातलेले आहेत. बटाटे छान स्मॅश करून घेतलेत. सो ही बटाट्याची चटणी वड्यासाठी आपण तयार करतोय आणि चटणी तयार आहे. आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे याच्यामध्ये.
आता हे आपण बेसन पीठ घेतो आहे, ह्याच्यामध्ये थोडीशीच हळद ॲड करतोय. हळद नाही ॲड केली तरीही चालतं, पण आपण इथे हळद टाकलेली आहे आणि जिरी आणि ओवा थोडासा ॲड केलेला आहे आणि थोडासा सोडाही टाकलेला आहे, कारण आपल्याला ह्याचे वडे बनवायचे आहेत. आता पाणी ॲड करून आपण हे पीठ मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि पीठ तयार आहे. आपण पीठ थोडा वेळ भिजत ठेवलं आहे आणि आपण बटाट्याचे वड्याच्या आकाराचे छोट्या छोट्या शेपमध्ये राऊंड बनवून ठेवलेले आहेत. यामध्ये आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. सो आता आपण वडे तळून घेऊयात. आपण बटाट्याच्या बनवलेल्या ज्या वडे होते ते आपण बेसन पिठात बुडवून तेलात सोडतोय. वडे व्यवस्थित तळल्यानंतरच बाहेर काढायचे. शक्यतो बेसन त्यातलं कच्चं राहायला नको. आणि अशा प्रकारे आपण प्लेट सजवलेली आहे. हे आपले सांबार वडे रेडी आहेत.